सुनबाई, आज तुला काय खावंसं वाटतंय? तर आज मी तुझ्यासाठी काही खास बनवून दाखवणार आहे. तर चल सांग तुला काय खावंसं वाटतंय.
आई, तुमच्या मुलाला तुम्ही जे करून खाऊ घालता ना नूडल्स, तर मलेशियन नूडल्स मला खावेशे वाटतंय, तर तुम्ही प्लीज करून खाऊ घाला.
ओके. तर सगळ्यात आधी आपल्याला इथे काय करायचं आहे, पाणी उकळायला ठेवायचं आहे. एका कढईमध्ये मी पाणी उकळायला ठेवलं होतं, एक तांब्याभर पाणी उकळायला ठेवलं आहे. त्यामध्ये एक चमच्याच्या आसपास आपल्याला तेल टाकून घ्यायचं आहे आणि थोडंसं आपल्याला मीठ टाकायचं आहे आणि त्यामध्ये आपल्याला नंतर आपल्याला ह्या नूडल्स आपल्याला उकडून घ्यायचे आहे. तर पाण्याला उकळी येऊ द्यायची. तर इथे बघा हे गव्हाचे नूडल्स आहे. तर शक्यतो मैद्याचे नूडल्स खाऊ नये, तर आमच्याकडे असे गव्हाचेच नूडल्स मागवले जातात. तर हे आम्ही ऑनलाईन मागवतो झेप्टोवरून. तर हे नूडल्स तुम्हाला झेप्टोवर मिळून जातील. तर तुम्हाला मार्केटसुद्धा कुठल्याही किराण्यातसुद्धा मिळतील. तर एक पॅकेट मी घेतलेले आहे, तर त्याचेच आपल्याला आज मलेशियन नूडल्स बनवायचे आहे. तर एक आपल्याला 5 मिनटं आपल्याला हे शिजवून घ्यायचे आहेत. तर मऊ होईपर्यंत शिजवून घ्यायचे. गव्हाचे असल्यामुळे याला शिजायला जास्त वेळ लागत नाही, खूप जास्त शिजवायचे नाही. हाताने दाबून बघायचे, तर बघायचे असे हाताने दाबल्या गेले की समजायचे आपले हे नूडल्स शिजल्या गेले आहे. तर खूप जास्त खालीवर करायचे नाही, नाहीतर ते गव्हाचे असल्यामुळे तुटल्या पण लवकर जातात. आता इथे गॅस बंद करायचा आणि त्यानंतर आपल्याला हे गाळून घ्यायचे आहे चाळणीवर आणि त्यावर पुन्हा थंड पाणी टाकायचं. म्हणजे त्याला तर गव्हाचे असल्यामुळे चिकटपणा तर नसतोच, पण थोडंसं वरतून पाणी टाकायचं म्हणजे एकमेकाला हे चिटकणार नाही. थंड पाण्याने धुवून काढायचे म्हणजे एक चिटकणार नाही. आता त्यासाठी आपल्याला इथे काही भाज्या लागणार आहे. सिमला मिरची, गाजर, कांदा आणि कोबी अशा भाज्या मी घेतलेल्या आहे. तुमच्याकडे ज्या भाज्या असेल तर त्यासुद्धा तुम्ही घेऊ शकता किंवा बिना भाज्यांचे सुद्धा करू शकता. पण भाज्या घेतल्या ना तर हेल्दी असे हे नूडल्स तयार होतात. आणि त्यासाठी आपल्याला इथे ओलं खोबरं पण लागणार आहे, कारण हे आपल्याला नारळाच्या दुधात आपल्याला ह्या मलेशियन नूडल्स बनवायचे आहे, तर त्यामुळे ज्याला टेस्ट येते. तर त्याचा पाठीमागचा जो काळा भाग असतो ना खोबऱ्याचा, एक नारळ घेतलं होतं, त्याचा पाठीमागचा भाग काढून टाकला आणि असे काप करून घेतले. पाणी टाकून आपल्याला याचं नारळाचं आधी दूध काढून ठेवायचे. ही प्रोसेस आपल्याला सगळी आधी नूडल्स उकडल्यानंतर करून घ्यायची आहे. भाज्या वगैरे कापून घ्यायच्या, दूध काढून ठेवायचं, म्हणजे नंतरचे नूडल्स आपले हे पटकन होतात. आणि एका पांढऱ्या कुठल्याही कपड्याने आपल्याला हे गाळून घ्यायचं आहे, म्हणजे त्यातले जे नारळाचा चोथा असतो ना तर तो वेगळा करायचा, पण तो चोथासुद्धा आपल्याला फेकून द्यायचा नाही, तर त्याचासुद्धा उपयोग तुम्ही नंतर भाजीसाठी करू शकता. हे फ्रीझरमध्ये ठेवलं ना तर अशा प्रकारे मी याचे क्यूब करून ठेवते, तर त्याचा व्हिडिओ चॅनलवर टाकलेला आहे, तिथे जाऊन हा व्हिडिओ तुम्ही बघू शकता. तर याचे क्यूब बनवून तुम्ही फ्रीझरमध्ये ठेवू शकता, 2-3 महिने खराब होत नाही अजिबात. आयत्या वेळी तुम्ही हे भाजीला सुद्धा वापरू शकता. तर आता ह्याच भांड्यामध्ये आपल्याला मसाला बनवून घ्यायचा आहे. त्यामध्ये काय काय मसाला लागणार आहे बघूया. तर त्यासाठी इथे मी 2 बारीक कांदे घेतलेले आहेत, तर असे छोटे मोठे कट करून घ्यायचे. कोथिंबीर लागणार आहे, तर शक्यतो दांड्याचं असेल तर दांड्याची कोथिंबीर घ्यायची.
एक वाटी कोथिंबीर घेतलेली आहे. तर इथे मी काश्मीरी 2 मिरच्या आणि 2 लाल तिखट मिरच्या अशा हा मिरच्या मी भिजत घातल्या होत्या गरम पाण्यात 10 ते 15 मिनटं आणि त्या यामध्ये आपल्याला टाकून घ्यायच्या आहे. तर भिजत घातल्यामुळे काय होतं, ह्या पटकन बारीक होतात. जर तुम्ही अशाच टाकल्या ना तर त्या बारीक होत नाही लवकर, बाकीचा मसाला बारीक होतो पण मिरच्या लवकर बारीक होत नाही, म्हणून थोड्या गरम पाण्यात 10 मिनटं भिजत घालायच्या. जोपर्यंत बाकीची आपण भाज्यांची वगैरे तयारी करतो ना तर सुरुवातीलाच मिरच्या भिजत घालून ठेवायच्या या. आणि इथे थोडेसे काजू लागणार आहे, 5-6 काजू मी घेतलेले आहे इथे. आणि चवीनुसार यामध्ये मीठ टाकून घ्यायचं आहे. तर मीठ तुम्ही तुमच्या अंदाजानुसार टाका. साखर लागणार आहे त्यासाठी इथे आपल्याला, तर इथे मी साखर टाकलेली आहे 2 चमचे आणि इथे आपल्याला 2 चमचे सोया सॉस लागणार आहे. तर हे सगळं आपल्याला मिक्सरमध्येच टाकून घ्यायचं आहे वाटणामध्ये. आणि इथे अर्धा लिंबू घेतलेला आहे, ते पिळून घ्यायचं आहे आपल्याला. तर हे सगळे मसाले आपल्याला नंतर वरतून काहीच टाकायचं नाही, म्हणून यामध्येच आपल्याला हे मसाले सगळे टाकून घ्यायचे. आता याचं एकदम बारीक अशी पेस्ट करून घ्यायची आहे. बघू शकता तुम्ही, पाणी न घालता आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे, कारण ऑलरेडी आपण त्यामध्ये मिरचीमध्ये आपलं पाणी होतं आणि कोथिंबीरसुद्धा पाणी सुटतं, तर तशा प्रकारे आपण हे वाटण करून घेतलेलं आहे. आता त्यासाठी आपल्याला इथे तूप किंवा बटरचा वापर करायचा, तेल अजिबात वापरायचं नाही, सॉरी तेल थोडंसंच टाकायचं, कारण आपलं तूप बटर जळताना जर तूप टाकलं तर तेलाची गरज तुम्हाला लागणार नाही. तर मी इथे बटर आणि तेल थोडंसं वापरलेलं आहे, कारण डायरेक्ट जर तुम्ही बटर टाकलं ना तर ते करपल्या जातं, म्हणून तेलाचा थोडासा 1 चमचा फक्त तेल टाकलेलं आहे आणि बटर जवळपास 2 चमचे बटर वापरलेलं आहे. आता हे गाजर आहे ना, सुरुवातीला आपल्याला गाजर परतवून घ्यायचे आहे, त्यानंतर शिमला मिरची, त्यानंतर कांदा, ह्या तिन्ही भाज्या आपल्याला आधी परतवून घ्यायच्या आहे, कारण कोबी हा पटकन परतला जातो, खूप जास्त परतवायच्या नाही, थोड्याशा कच्च्याच ठेवायच्या, कारण नूडल्समध्ये कच्च्या भाज्या ह्या चांगल्या लागतात. तर हे जे नूडल्स ना माझ्या मुलांनी मला एकदा बनवायला सांगितले होते, तर मग भरपूर वेळा बनवून झालं होतं, पण व्हिडिओ बनवायचा राहिला होता. आमच्या घरात आठवड्यातून तरी एकदा आमच्याकडे ही रेसिपी होते, कारण माझ्या मुलाला खूप आवडतं आणि आता माझ्या सुनबाईला सुद्धा खूप आवडायला लागलेली आहेत. तर ती प्रेग्नंट होती, तर तिला काहीतरी खायचं होतं, म्हणून तिला विचारलं की काय खायचं, तर ती बोलली नूडल्स करा, नेहमी करतात अशा. तर इथे लसूण आणि अद्रक भरपूर आपल्याला इथे लसूण आणि अद्रक लागणार आहे, तर ते परतवून घ्यायचं आहे सुरुवातीला. तुम्ही ओली रेडीमेड जी लसूण अद्रकची पेस्ट असते ना ती सुद्धा इथे वापरू शकता, पण ताजी असेल तर शक्यतो ताज्याचा वापर करा, त्याने चव अजूनच चांगली येते नूडल्सला. आणि आता जो ग्रेव्ही बनवून घेतली आहे ना तर ती यामध्ये टाकून घ्यायची आहे. आता याला तेल सुटेपर्यंत आपल्याला ही ग्रेव्ही आहे ना परतवून घ्यायची आहे.
तर पूर्ण आपल्याला याला तेल सुटेपर्यंत बघा साईडने तेल सुटलं पाहिजे, असं तेल किंवा तूप असं सुटलं पाहिजे. तर अशा पद्धतीने हा मसाला आपल्याला 5 ते 6 मिनिटं मसाला परतवायला लागतो आणि त्यानंतर लगेचच आपल्याला यामध्ये हे नूडल्स आहे ना बनवलेले ते टाकून घ्यायचे आहे. तर खूप झटपट होणारे वेगळे आहे. तर जे चायनीजवाले तुम्ही नूडल्स खातात ना तर त्यापेक्षा हे हेल्दी तर आहेच, पण जे चायनीजचे तुम्ही नूडल्स खातात ना तर ते शरीरासाठी हानिकारक सुद्धा असतात आणि मुलं तर अगदी चवीने आवडीने खातात. पण तुम्ही एकदा हे करून बघा, मुलांना खूप आवडतील. परत तुम्हाला चायनीजचे नूडल मुलं हे मागणारच नाही. थोडेसे मसाल्यात परतवल्यानंतर हे नारळाचं दूध टाकून घ्यायचं आणि गॅस फास्ट करून आपल्याला दूध हे आटवून घ्यायचं आहे नूडल्समध्ये. आता एक 5 ते 6 मिनिटं तुम्हाला हे आटवायला लागेल. तर बघा ग्रेव्ही अशी घट्ट झाली पाहिजे. तर थोडीशी पातळच ठेवायची, कारण ती थंड झाल्यानंतर पुन्हा घट्ट होते, म्हणून थोडासा पातळ ठेवायची. आणि हे थोडेसे पातळच खायला चांगले लागतात, खूप घट्ट असतात ना कोरडे, ते खायला चांगले लागत नाही. आता शेवटी आपल्याला ज्या भाज्या आपण परतवून घेतल्या होत्या ना त्या टाकून घ्यायच्या, म्हणजे भाज्या जास्त ह्या शिजल्या जात नाही. तर सुरुवातीला जर तुम्ही भाज्या टाकला ना तर त्या सगळ्या मऊ होऊन जातात. तर आता दोन्ही अशा चमच्याने आपल्याला हलवून घ्यायचे, काट्या चमच्याने हलवून घ्यायचे आहे, म्हणजे भाज्या आणि नूडल्स एकजीव होतात. तर त्यासाठी असे काटे चमचे 2 वापरायचे, म्हणजे एकजीव भाज्या आणि नूडल्स एकजीव होतात. तर अशा पद्धतीने आधी मी तुम्हाला नूडल्स पण बनवलेले आहे, ते सुद्धा तुम्ही चॅनलवर जाऊन नक्की बघू शकता. खूप हेल्दी, पौष्टिक आणि वेगवेगळ्या प्रकारचे व्हिडिओ मी चॅनलवर टाकलेले आहे. माझ्या चॅनलवर तुम्ही व्हिडिओ नक्की बघा. जवळपास 1000च्या वर मी व्हिडिओ टाकलेले आहे आणि घरच्याच साहित्यात होणारे माझे हे रेसिपी असतात. तर अशा प्रकारे आपले हे नूडल्स इथे तयार झालेले आहे. तर हे नूडल्स तुम्हाला कसे वाटले हे नक्की आता मी माझ्या सुनबाईला विचारणार आहे. वरतून थोडंसं चीज आपल्याला इथे किसून टाकायचं आहे, तर चीजमुळे नूडल्स अजूनच चांगले लागतात. तर अशा प्रकारे तुम्ही मुलांना डब्याला सुद्धा बनवून देऊ शकता, कारण यामध्ये चायनीजचा कुठलाच प्रकार नाही, त्याच्यामुळे हे हेल्दी सुद्धा आहे आणि पौष्टिक सुद्धा आहे. तर अशा प्रकारे आपले हे नूडल्स तयार झाले. आता मी इथे सुनबाईला खायला देणार आहे, बघूया ती आता काय कमेंट देत आहे. चला.
नूडल्स तयार झाले आहेत, तर घ्या सुनबाई, कसे झाले आहे मला खाऊन सांगा.
लय गरम आहे. खूप छान झाले आहेत, लिटरली तोंडामध्ये मेल्ट होत आहेत. खूप छान झाले आहेत. तुम्ही सगळे नक्की ट्राय करून बघा.
आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब.
तर चॅनलवर जर नवीन असाल, एक मिनिट, तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.